किल्ले दुर्गाडी देवीच्या उत्सवाच्या तयारी आधी शिवसेना शिंदे गटाकडून पाहणी. किल्ले दुर्गाडी देवीच्या उत्सवाच्या तयारी आधी शिवसेना शिंदे गटाकडून पाहणी करण्यात आली. या प्रसंगी आमदार विश्वनाथ भोईर यांनी उपरोक्त टोला ठाकरे गटाला लगावला आहे. कल्याणमधील किल्ले दुर्गाडी देवीचा नवरात्र उत्सव काही राजकीय पक्ष आमच्या हातातून हिसकावून घेण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र तसे आम्ही होऊ देणार नाही, असा टोला शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी राजकीय पक्षाचे नाव न घेता शिवसेना ठाकरे गटाला लगावला आहे.
राजकीय पक्षाची लोकं असं मी बोललो, ते ठीक आहे, ते आम्हाला माहिती आहेत, तुम्हाला लोकांना पण माहिती आहेत, परंतु ते आम्ही तसं होऊन देणार नाही. उत्सव हा व्यवस्थितपणे चालू आहे. जिथपासून शिवसेनेच्या हातामध्ये तिथपासून व्यवस्थितपणे आणि अव्यवहित चालू आहे. म्हणजे प्रत्येक वेळेला आता पण ह्या वेळेला अध्यक्ष रवी पाटील असतील त्यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण 9 दिवस धार्मिक कार्यक्रम आणि इतर सर्व गोष्टींनी, म्हणजे तुम्हाला दरवर्षीचं दुर्गाडी आणि ह्या वर्षीचा दुर्गाडी ह्याच्यामध्ये बराचसा फरक दिसेल. आणि नियोजनामध्ये सुद्धा आम्ही बऱ्याचशा आता गोष्टी तुम्ही बघितल्या, आम्ही त्याचं नियोजन करत होतो. नियोजनामध्ये सुद्धा सर्व व्यवस्थित कसं होईल जेणेकरून हा जो कल्याण गावकीचा उत्सव आहे हा पंचक्रोशीमध्ये पसरलेला आहे. म्हणजे मी अशा ठिकाणाहून लोकं बघितलेले आहेत तर पार उरण वगैरे आणि इकडे मुंबईपासून पूर्ण आणि इकडे म्हणजे कुठून त्यांचं आपण गावाचं नावही ऐकलं नसतं अशा ठिकाणाहून लोकं इथं येत असतात. कारण ह्या देवी ही जी आहे ही जागृत देवी आहे. आता तिचं जागृत काय ते तुम्हाला सांगायची गरज नाही. तिची सेवा केल्यामुळे आमदारपदसुद्धा मला भेटलं, एवढी ती जागृत आहे. त्यामुळे ह्या जागृत देवीला नवस करण्यासाठी अनेक ठिकाणाहून लोक येत असतात आणि मग त्यांची व्यवस्था, त्यांना व्यवस्थित दर्शन भेटलं पाहिजे. आपले VIP असतील, कल्याणकर नागरिक असतील, या सर्वांची सांगड गाऊन व्यवस्थितपणे उत्सव कसा होईल याच्यासाठी आज नियोजनासाठी आम्ही इथे जमलेलो होतो.
या पाहणीच्या वेळी शहर प्रमुख रवी पाटील, पदाधिकारी अरविंद मोरे, गणेश जाधव आदी उपस्थित होते.
नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर उत्सवाचं आपलं दरवर्षाप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव साजरा होतो आहे आणि त्या अनुषंगाने पूर्ण शिवसेनेचे कार्यकर्ते, दुर्गा भक्त, महिला आघाडी हे सर्वजण आज या ठिकाणी एक औपचारिक बैठक तयारीच्या पूर्व तयारीच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी घेतलेली आहे. त्या अनुषंगाने आमचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे साहेब आहे, आमदार साहेब आहेत, जिल्हाप्रमुख छाया वाघमारे आहेत, नेत्रा उगले आहेत, कोटक भाभी असे सर्व आमचे शिवसेनेचे माजी नगरसेवक, उपशहरप्रमुख, सर्व पदाधिकारी आणि दुर्गाभक्त या ठिकाणी उपस्थित आहेत. 100% 10 दिवसात तुम्हाला काम पूर्ण होईल आणि 3 तारखेला आपण सगळ्यांना आमंत्रित मी करतो की आपण या उत्सवामध्ये येऊन आपण आईचं या ठिकाणी जे लाईव्ह प्रक्षेपण असेल, वृत्तपत्रात असेल, हे आपण कल्याणकरांना, ठाणे जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांना आपण दाखवलं पाहिजे. कारण की हा किल्ल्याची जी जागृत देवस्थान आहे, हे देवस्थान आपल्या सगळ्या दुर्गा भक्तांपर्यंत पोहोचलं पाहिजे. ही आपली पण कल्याण डोंबिवलीकर म्हणून आपली पण जबाबदारी आहे. आणि या अनुषंगाने हा उत्सव तुम्हाला 3 तारखेला एक वेगळ्या थाटामाटामध्ये साजरा करताना हा आपल्या सर्व कल्याण डोंबिवलीकरांना दिसेल.
शिवसेनेने उत्सवाची जय्यत तयारी केली असून उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्याकरिता योग्य प्रकारचे नियोजन केले आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.